दिसतंय जरा. का थांबा, थांबा एक मिनिट. हा, इकडं बघा. धर. हा, चल. हे बघा, चिमणीचा पिल्लू आहे. उडता उडता खाली पडलं होतं. बघू शकता तुम्ही कसं आहे. हे बघा, चिमणीचा एक कसं माहिती नाही, म्हणजे बघ करतं ते. हे बघा, कसलं पिल्लू आहे आपल्याला काय माहिती नाही. हे बघा, कोणतं पिल्लू आहे आपल्याला काय माहिती नाही. पुरं बिमार झाले, चावले त्याला काहीतरी, रक्त येत आहे बघा या साईडला. चावले, हे चावले इकडं ह्या जागेला. डोळं पण बघा, मग तोंडाला बघा. हे बघा, जखम झाली आहे. थोडं म्हणलं आता, म्हणलं हळद लावू, हळद लावू म्हणलं, चिमणीला सोडून देऊ म्हणलं आपण आता. हे लावले आता हळद. पूर्ण तोंडातून पण रक्त झालंय त्याच्या. हे बघा, जखम बघा त्याची, एवढ्या जखम झाली आहे. पंख बिंक बघा, बघून घेऊन लागलं कुठं काय लागलंय का नाही. बाकी झाली पिल्ली आहे.
तू.
चला आता सोडू आपण. पिओ दबा हे असा धर. हां, पॅक धर म्हणजे. चल चल बाहेर, आपल्याला सोडायचं आहे ना. आता म्हणलं याला करू आपण आझाद. त्याची पण मम्मी बघती वाट. चला, उडतं का नाही बघू आता. गेलं. चला, टाटा कर. गेलं ना, टाटा कर, टाटा.